Good morning. सूर्याचं दर्शन. सकाळी सकाळी सूर्याचं दर्शन घेतलं की जीवाला आल्हाददायक वाटतं. हे अंबरनाथ शहर आणि हा सूर्योदय. अनेक पक्षी, पक्ष्यांचे आवाज, सुमधुर आवाज आणि मनाला मोहून टाकणारं ही वातावरण आणि ही हिरवळ. वाह, सुंदर वाटतं ना मित्रांनो. अशी सकाळ कदाचित तुम्ही शहरात कुठे पाहिली नसेल. इथं जी हिरवळ आहे इथं खूप मस्त आहे आणि मनाला खूपच आकर्षित करते. मी हे म्हणत नाही की दुसरीकडे अशी हिरवळ नसणार, असणार आणि असते. आणि ते हिरवळ सुरक्षित ठेवणारे लोकसुद्धा त्याचा आनंद आस्वाद घेत असतील. म्हणून मी अशा या हिरवळीच्या वातावरणाला खरंच मानतो. अशा लोकांना की जे ह्या हिरवळीसाठी प्रयत्न करतात, झाडे उगवतात, झाडे लावतात, रोपं उगवतात आणि जे झाडं आहेत त्याला आबाधित ठेवतात. तर असेच वातावरण बघत जा, अशीच सुरक्षा ह्या झाडांची करत जा. आपला एरिया सुंदर हिरवळमय ठेवा. आणि आजचा हा व्हिडिओ मी सगळीकडे पाठवणारच आहे माझ्या याच्यामधून, मोबाईलमधून, पण तुम्ही पण पाठवा. सकाळचं वातावरण हे खूप सु- सुंदर व आल्हाददायक असतं, खूप मोहून टाकणारं असतं. धकाधकीच्या जीवनात माणूस फक्त रोजदारीसाठी, रोजगारासाठी भटकत असतो, परंतु तुम्हाला शक्य असेल तर असं वातावरण बघा. हप्त्यातून जरी बघा, हप्त्यातून बघितलं तरी चालेल, पण बघा.
की तुम्हाला चांगलं वाटेल आणि आपला हा जीवन प्रवास सुखकर होईल, ही मी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि या अनेक पक्ष्यांच्या आवाजानं जे कान आपले आतुर असतात ते आवाज ऐका, जरूर तुम्हाला बरं वाटेल. बघा तिकडे कोकिळा पण आवाज करते. ओके, चला मित्रांनो, ओके, बाय, सी you.